पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून सडेतोड प्रत्युत्तर दिलं. भारतीय सैन्य दलाच्या शौर्याबद्दल त्यांचं अभिवादन करण्यासाठी आणि त्यांचं मनोबल उंचवण्यासाठी शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वात बदलापुरात तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत शेकडो शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. badlapur पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या बाईक रॅलीला सुरुवात झाली. कात्रप, बेलवली, badlapur स्टेशन, हेंद्रेपाडा, रमेशवाडी, badlapur गाव या भागातून ही रॅली काढण्यात आली. त्यानंतर उल्हास नदीवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याजवळ या रॅलीची सांगता करण्यात आली. शेकडो शिवसैनिकांद्वारे भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
शिवसेनेचे मुख्य नेते, अ, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आम्हा सर्व शिवसैनिकांना आदेश दिले होते. आज कोकण अ, विभागामध्ये एक अ, तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यासाठी आम्हाला आदेश होते आणि ज्या सीमेवर जे पहलगाम येथे आपल्या टुरिझमवर जो हल्ला झाला त्याला प- प्रत्युत्तर देण्यासाठी या आपल्या देशाचे पंतप्रधान अ, नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जे जवानांना बल दिलं आणि आपल्या जवानांनी पाकिस्तानमध्ये जाऊन त्या ठिकाणचे जे अतिरेक्यांचे जे अड्डे होते ते उद्ध्वस्त केले. ते उद्ध्वस्त करत असताना बरेचसे जवानांना आपलं वीरमरण आलं आणि बऱ्याचशा जवानांनी आपलं शौर्य दाखवलं. त्यांना मानवंदना देण्यासाठी आजची ही रॅली badlapur शहरामध्ये शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आयोजित करण्यात होती. मी नक्कीच प्रत्येक जवानाच्या जे जे वीरमरण पावलेले त्यांच्या कुटुंबामध्ये आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत आणि ज्यांनी ज्यांनी हे युद्ध जिंकण्यासाठी शौर्य दाखवलेले त्यांना आम्ही अ, त्यांचं कौतुकास्पद अभिनंदन करत आहोत. अशीच ताकद आम्ही सर्व badlapur चे शिवसैनिक आपल्या सर्व सैनिकांना आणि या महा-, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या पाठीमागे जेव्हा जेव्हा आपल्या या देशावर कोणी वाकड्या नजरेने बघेल तेव्हा त्याला असे प्रत्युत्तर देण्यासाठी ही ताकद या badlapur शहराची त्यांच्या मागे असेल असं आजच्या दिवशी सांगू.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.